आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मराठी समाजाचा मोर्चा मुंबई येथे आझाद मैदानावर धडकणार. मराठा बांधवांना मोर्चात सामील होण्यासाठी जरांगे पाटील यांचे आवाहन. राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. हा मोर्चा एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर धडकणार आहे. त्यानिमित्ताने जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना मोर्चामध्ये सामील होण्याचे आवाहन केले आहे. मराठी समाजाचा मोर्चा अंतरवाली सराटी येथून सत्तावीस ऑगस्ट रोजी निघणार असून चलो मुंबई या मोर्चामध्ये सामील होण्याचे आवाहन जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना केले आहे. ही लढाई शेवटची लढाई असून मराठी बांधवांनी एकजुटीने लढण्याची गरज आहे, असे जरांगे पाटील यांनी सांगितले. पाटील यांनी मराठा बांधवांना कोणते आवाहन केले ते आपण पाहूयात.
संधी सोडू नका हा मराठ्यांनो, कधी येत नसती. चालून आली संधीचं सोनं करा. आणि हेच शिकायचं कधी पण. विजयाच्या टायमाला खात नाही बसायचं. सण आले, उत्सव आले, सण हमेशा येईल. आरक्षण पुन्हा नाही येणार. नोकरी शिक्षण गेल्यावर वाटलं झाल्यावर काय नाही येणार पुन्हा. लेकरा बाळांचं वाटोळं करू नका. संधी ओळखीत जा. जेवतं ताट बाजूला लोटायचं आणि निघायचं. उत्सव नंतर करू आपण मोठाले पुन्हा, सण बी मोठाले करू. त्या त्या नादात राहता तर आयुष्याचं वाटोळं करून घेतात. सण वारंवार येतील, नोकरी शिक्षण पुन्हा नाही येणार. लेकराचं वाटलं झालं काय करता? त्याच्यामुळं आपल्या घरात लाख रुपये पगार आल्यावर मोठाले करू ना उत्सव आणखीन त्याच्यापेक्षा टप्पू. वेळ वायाला घालायची नाही. ताकदीनं सगळेच मुंबईला निघा आता एकोणतीस ऑगस्टला. कोणाला बोलायची गरज नाही लागली पाहिजे. आणि विशेष सांगतो हा, महत्वाचं सांगायचं राहिलं, तुमच्या जिल्ह्यात नाही आलो, तुमच्या तालुक्यात नाही आलो, तुमच्या गावात नाही आलो, रुसू नका. पश्चिम महाराष्ट्रात नाही आलो, मराठवाड्यात नाही आलो, खानदेश विदर्भात नाही आलो, मो कोकणात नाही आलो, मुंबईत नाही आलो, रुसू नका. माझं शरीर मला साथ देत नाही, मला फिरणं होत नाही. तुमच्या खांद्यावर जबाबदारी घ्या आणि सगळ्यांना मुंबईकडे चला. गावच्या बैठका गावातच घ्या आणि गाड्या लावा सुरू करा. आणि काही गाड्या आपल्या डॉक्टर, शिक्षक, वकील, श्रीमंत मराठ्याच्या आहेत, राजकारणी मराठ्याच्या आहेत, त्याला म्हणा काढ गाडी मुंबईला चल.
सण उत्सव बाजूला ठेवून मराठा बांधवांनी मोर्चामध्ये सामील होण्याचे आवाहन जरांगे पाटील यांनी केले आहे. आता आरक्षणाची लढाई ही मुंबई येथील रस्त्यावर लढली जाईल. मराठ्यांची गर्दी पाहून सरकारला धक्काच बसला पाहिजे, असे जरांगे पाटील यांनी सांगितले. जरांगे पाटील यांनी सांगितले की एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईतील आझाद मैदानावर धरणे आंदोलन करण्यात येईल. हा लढा मराठी समाजाला सरकारी नोकरी व शिक्षणात ओबीसी श्रेणीतून आरक्षण देण्यासाठी असणार आहे. ही लढाई ही शेवटची लढाई असून आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही, असा इशारा जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. त्यासाठी मराठा बांधवांनी मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन जरांगे पाटील यांनी केले आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.